सोहळ्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत.
आजच्या
हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण सोहळा शपथविधीच्या निमित्ताने या ठिकाणी सुरुवात होत आहे.
मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकारी मंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अत्यंत उत्साहाने, जोशाने आणि जोमाने जमलेल्या अथांग अशा जनसागराचं मी मानसी सोनटक्के मनपूर्वक स्वागत करते.
सकल संत महात्मे या ठिकाणी एकत्रित असून या सर्व महात्म्यांचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंद आम्हा सगळ्यांना मिळतोय. संत महात्म्यांच्या संगतीचा आनंद. जाट देवळेकर, महेशजी नंदे गुरुजी, पुष्कर क्षेत्र, त्यासमवेतच सगळी संत महानुभाव मंडळी, गोविंद महाराज जाटदेवळेकर आणि या सगळ्या तमाम संतांमध्ये आमचे मंत दादा.
तर हा थोडासा माईक चेक होता. तर मागे जी मंडळी आहे, मला माहिती आहे दूर दूरवरनं आपण प्रवास करून आलेला आहात, पण आपल्या बसण्याची सोय अत्यंत उत्तमरित्या केलेली आहे. मला दिसते आपण अतिशय शिस्तीमध्ये सर्व सुरक्षा यंत्रणांना सहकार्य करत इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहात. आपल्या आपापल्या जागांवरती बसून घेतलेला आहे. हीच शिस्त यापुढे देखील कार्यक्रम संपेपर्यंत आपण याच पद्धतीने कायम ठेवणार आहोत. तर तुमच्या समोर इथे तीन मंच आहेत, तुम्हाला दिसतंय. सर्वप्रथम मधो मधोमध मधोमध जे स्टेज तुम्हाला दिसतंय तो मुख्य मंच आहे. त्या मंचावरती संध्याकाळी शपथविधी सोहळा पार पडणार आहे. भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. दोन सूचना तुम्हाला द्यायच्या आहेत. तत्पूर्वी मी सांगत होते, तीन मंच आहेत, तीन स्टेजेस आहेत. मुख्य मंचाच्या डावीकडे म्हणजे तुमच्या उजवीकडे, खरं तर तुम्ही प्रेक्षकातून जर पाहत असाल तर मुख्य मंचाच्या उजवीकडे जो मंच आहे तो आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचा मंच. अगदी.